रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज जायचं आपल्याला हत्ती घास काढायला, अं, जनावरांना वैरण आणायला चाललोय मी मित्रांनो. अं, आता इथं इथंच जवळपास वावर आहे माझं आणि हे कोयता गाण्यानं माझ्या काल लावून आणलाय, तुम्हाला दिसत असेल लावलेला कोयता आहे. आणि इथंच हत्ती घास कोयत्यानं तोडून आणायचा आहे आणि एक ओझं मस्तपैकी काढायचं आणि घरी घेऊन जायचं. माझा मोठा पोरगा गेलाय वाड्याला, आता ते चार पाच बिंड घेऊन येणार, चार तर बिंड आणणार. आणि मी इथनं थोडंसं हत्ती घास नेला का नाही म्हणजे जरा मिक्सिंग असलं खायला म्हणजे मस्तपैकी हो, अं, गुरांचा अख्खा दिवस निघून जातो. अं, बारा साडेबारापर्यंत गुरं असतात घरात, परत अं, मंडळी गुरं घेऊन रानात जाते. त्यामुळं थोडीशी वैरण न्यायची इथलं, लई न्यायची ना, थोडीशी वैरण न्यायची. आता मी तुम्हाला तोडताना दाखवतो मित्रांनो. चला, दायवार पडले आता तुम्हाला दिसत असलं तर दिसत नाही तसं दायवार. बघा हे पानावनी दव पडल्या आणि बघा माझा बुटवाला झालाय. पानावनी दव पडल्यामुळं दायवार असते सकाळ सकाळची आणि दायवारातच वैरण काढायचे. आता वाजल्या साडेसात. अं, बघा हे बघा दिसत असलं बघा ही आहे का पानावर दव पडल्या बघा खालच्या दिसतंय का, अशी दव पडती पानावनी. आणि दायवार पडल्यामुळे दव पडल्यामुळं अं, भिजत असते सारखं. ही दव शरीराला चांगली असते पायांना आणि सकाळचं वातावरण असते ते पोषणकारक असते बरं का. त्या दिवसातलं या दिवसात माणसाने कंटिन्यू सकाळी लवकर उठावं, नेहमी लवकर उठून व्यायामाला जावं, फिरून यावं चार पावलं कुठनंही, तर ते तुमच्या शरीराला अं, शरीराला चांगलं असते. आता हे तुम्हाला असं दव दिसत असेल. आणि आपण आता आलोय आपल्या हत्ती घासा शेजारी. अगं ह्यो काढलेला मी बांध, अजून तिकडे थोडासा राहिलाय. बायकोने यातनं वैरण कापून नेला इथनं, ते तसंच राहिले. आता ही सगळी काढलेली मी वैरण, रोज सकाळचं तो वैरणीला इकडं. आणि बघा ते वाईज राहिले, ते आज छाटून घ्यायचं नुसतं, वरचं वरचं कापून घ्यायचं आणि जायचं घेऊन घरी. आज इकडची ही खाली हत्ती घासाला हात लावायचा नाही. वैरण कशी खूप सारी वैरण आहे माझ्याकडे, पण याला हात हात लावायचं नाही. का कारण सांगतो तुम्हाला. आत्ता जर ह्याला हात लावला तर चोरणारे माणसं लय, चोरून येणारे माणसं लय वैरणी. त्यामुळे आता ह्याला काय हात लावायचं नाही. बघा हे सगळं का शेंड शेंड तेवढं कापून घ्यायचं, बाकी त्याचं तोडून टाकायचं सगळं खाली. ह्या जेवढं हिरवं हिरवं शेंड आहे ते का नाही तेवढंच घ्यायचं, बाकीचे वैरण कापून बाहेर काढून टाकायचे, ठेवायचे नाही तर उगीच विणकारणाची घाण आणि बांध चकाचक करायचं. चालते माऊली, अं, चला आता सुरुवात करतो वैरण काढायला. चला मित्रांनो.
मगाशी तुम्ही आल्यावर बघितला होता तर बांध कसा होता आणि आता कसा झालाय बघा. एवढा सगळा बांध भावा दोघा मी विनोद आणि मी दोघांनी मिळून हे काढली घाण इथली सगळी. आणि आता घाण काढताना व्हिडिओ बनवायचं पण मोबाईल धरायचं कोण नाही, तर ट्रायपॉड आणले नसल्यामुळे. आता हे वैरण काढले तर ही वैरण घ्यायची आणि घरी जायचं. आणि ह्या हत्ती घासाला चार चार ठोंबी तोडायच्या आणि जायचं घरी. आता हे दिसते हे ठोंब तोडतो आणि ही एवढी घाण काढतो इथली एवढ्यापर्यंत एवढ्यापर्यंत. म्हणजे एवढी घाण काढली का नाही, हिथनं एवढी हिथनं एवढी काढली की विषय संपला. येळ्यानं काढून टाकायची, म्हणजे आपल्या इथले क्लिअर बांध क्लिअर कट होईल. तुम्ही बघू शकता इकडं अशी आमच्या नांगरे साहेबांची लागण झालेली आहे आणि इकडे खूप छान असा ऊस लागणीचा उगवून आलाय बरं का. आणि गहू पण चांगले उगावलेत. आता वेळ झाला आपला व्हिडिओ संपवायची. मी सकाळचं तुम्हाला शूट करून दाखवलेलं आहे हत्ती घास कसा वैरणीला गेलो होतो, मी काय वैरण काढली, काय काय केलं ते मी तुम्हाला सकाळी दाखवलेलं मित्रांनो. आणि आज छोटाच व्हिडिओ बनवणार, पण आमचे सर आज येणार आहेत घरी, आमचे सूरज सर येणार आहेत घरी, त्यांच्या घरी सूर्यवंशीवाडीला आज येणार आहेत आमचे सूरज सर. पुण्या सातारावरून येणार आहेत आज आमचे सूरज सर घरी. हे नांगरे साहेबांच्या इथली बघा आंब्याची रोपं अशा कडकडनं अशी बरीच सारी त्यांनी आंब्याची रोपं लावली. त्यांना मध्ये मध्ये चिक्कूची रोपं आहे ती बरीच अशी रोपं आहे ती. आणि खालच्या साईडला जे घर दिसते ना तिथे त्यांची विहीर आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी. मराठी. मराठी.